आ आ आ आ आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा, माझी या सकळा हरीच्या दासा. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी. ही संत मंडळी सुखी असो, ही संत मंडळी सुखी असो. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा.
कठोर तपश्चर्या करणारे ऋषी काय आणि कठोर हठयोग आचरणारे योगी काय, त्यांची मोक्ष साधना फक्त स्वतःपुरती. पुष्कळ ईश्वर भक्तांनाही हवं असतं स्वर्ग सुख, पण ते एकट्यासाठी. संतांना मात्र एकट्याचा उद्धार नको होता. आपणा सारिखे इतरांनाही तात्काळ करावे ही त्यांची तळमळ होती. अवघाची संसार सुखाचा करीन ही संतांची प्रतिज्ञा होती. त्यांनीही देवाकडे मागणं मागितलं, पण ते सर्वासाठी. नामदेवानी तर अमरपणाचं वरदान मिळावं म्हणून देवाजवळ हट्ट धरला, पण हे अमरपण, हे आकल्प आयुष्याचं पसायदान त्यांनी विठूच्या सर्व लेकरांच्यासाठी मागितलं. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझिया सकळा हरीच्या दासा.
आ आ आ आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा, माझी या सकळा हरीच्या दासा. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी. ही संत मंडळी सुखी असो, ही संत मंडळी सुखी असो. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा. माझ्या विष्णुदासा भाविकासी, माझ्या विष्णुदासा भाविकासी. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. नाम म्हणताया असावे कल्याण, नाम म्हणताया, नाम म्हणताया, नाम म्हणताया, नाम म्हणताया, नाम आ.
आ आ आ नाम म्हणताया, नाम म्हणताया. आ आ नाम म्हणताया असावे कल्याण, ज्यामुखी निधान पांडुरंगे, ज्यामुखी निधान पांडुरंगे, पांडुरंगे. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य, आकल्प आयुष्य, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. आ आ आ आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा, माझी या सकळा हरीच्या दासा. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा.
कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी. ही संत मंडळी सुखी असो, ही संत मंडळी सुखी असो. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा. माझ्या विष्णुदासा भाविकासी, माझ्या विष्णुदासा भाविकासी. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. नाम म्हणताया असावे कल्याण, नाम म्हणताया, नाम म्हणताया, नाम म्हणताया, नाम म्हणताया, नाम आ आ आ नाम म्हणताया, नाम म्हणताया. आ आ आ आ नाम म्हणताया असावे कल्याण ज्यामुखी निधान पांडुरंगे, ज्यामुखी निधान पांडुरंगे, पांडुरंगे. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य, आकल्प आयुष्य, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा.